सगळ्यांची आवडती झणझणीत मिसळ कशी करायची ते पाहूया. मिसळ करण्यासाठी मी
कप मटकी घेतलेली आहे मोड आलेली, हलकी मोड आलेली आहे. तुम्हाला जर जास्त मोड आलेली असेल तर तीसुद्धा चांगली आहे. तर ही मी एक कप घेतली आहे. आता ही धुवून मी याच्यात पाणी टाकून हळद मीठ टाकून मी शिजत ठेवणार आहे. मी मटकी धुवून घेतली आहे. आता मी याच्यामध्ये तीन ग्लास पाणी घालणार आहे. हा एक, दोन, हा तीन. आता मी गॅस पेटवत आहे. मीडियम गॅसवर दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही कुकरला लावलं तर एखादी शिट्टी फक्त करून घ्या, आपल्याला काही जास्त याचा गाळा करायचा नाही आहे. एक छोटा चमचा मी मीठ घातला आहे चवीला, पाव चमचा मी हळद घालत आहे. आता हे आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायचे आहे. आपल्याला ही दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायची आहे. हा मसाला मी करून घेतलेला आहे ऑलरेडी, जो मी नॉनव्हेजसाठी वगैरे वापरते. हा मसाला कसा करायचा कांदा खोबऱ्याचा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. ताईंनी ह्या मसाल्याची रेसिपी ऑलरेडी यूट्यूबला टाकलेली आहे, तर मी तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ताईने दिलेल्या मसाल्यामध्ये आलं लसूण घातलेलं नाही आहे. मी याच्यामध्ये आलं लसूणसुद्धा वाटून घेतले. याच्यामध्ये मी आलं लसूण, सुकं खोबरं आणि कांदा भाजून हा मसाला वाटून घेतलेला आहे. मटकी शिजवताना जर असा फेस आला तर तो आपण काढून टाकायचा आहे. आता आपली मटकी शिजते तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. ह्या चमच्याने मी सर्व प्रमाण घेतले आहे. तर एक चमचा मी धने घेतलेले आहेत अख्खे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे, एक चमचा सफेद तीळ घेतले आहेत, अर्धा चमचा मी खसखस घेतलेली आहे, एक इंच मी दालचिनीचा तुकडा घेतला आहे, चार काळी मिरी घेतली आहे, दोन हिरवी वेलची घेतली आहे, एक चक्रफूल घेतला आहे आणि चार लवंगा घेतल्या आहेत. आता मी इथे गॅसवर तवा तापत ठेवला आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे सर्व मसाले स्लो गॅसवरच भाजायचे आहेत आणि जाळायचे नाही आहेत, फक्त हलके रोस्ट करून घ्यायचे आहेत. हे असे चांगले भाजून घ्यायचे आहे, याचा छान सुगंध येतो. जर तुमच्याकडे खडे मसाले नसतील घरामध्ये तर तुम्ही त्याच्याऐवजी गरम मसालासुद्धा वापरू शकता. खमंग आणि टेस्ट हवा असेल तर तुम्हाला तीळ आणि खसखस हे ह्याच्यामध्ये वापरायचंच आहे. याच्यामुळे तर्री पण छान येते आणि टेस्ट पण खूप छान लागते. आता हा मसाला मी एक मिनटं चांगला फ्राय करून घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे, कच्चेपणा पूर्ण गेलेला आहे. आता मी हा प्लेटमध्ये काढत आहे. तव्यामध्येच ठेवायचा नाही, नाही तर तो आणखीन स्ट्रॉंग भाजला जाईल आणि रस्सा जो आहे तो कडू होऊ शकतो. गरम मसाला जास्त भाजून घ्यायचा नाही. आता हा मसाला थंड करून घ्यायचा आहे, मग आपण याची पावडर करून घ्यायची आहे. हे बघा आपली मटकी चांगली शिजली आहे. आता मी गॅस बंद केला आहे. आता हा आपला गरम मसाला थंड झाला आहे, तो मी मिक्सरमध्ये टाकून आता मी ग्राइंड करून घेणार आहे. हा बघा, मी गरम मसाल्याची पावडर करून घेतली आहे. आता याच्यामध्येच मी दोन टोमॅटो जे आहेत मीडियम साईजचे कापून घेतलेले ते ग्राइंड करणार आहे. तुम्ही हे टोमॅटो ज्यावेळेस माझ्याकडे खोबऱ्याचा मसाला केलेला आहे, तुम्ही जेव्हा नसेल तुमच्याकडे खोबऱ्याचा मसाला तर तुम्ही थोडंसं तेल घालून त्याच्यामध्ये एक कांदा, पाव वाटी खोबरं आणि आलं लसूण दहा पंधरा लसूणच्या पाकळ्या, एक एक दीड इंच आलं आणि टोमॅटो असं तुम्ही तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्या आणि मग ते ग्राइंड करून घ्या. तर माझ्याकडे खोबऱ्याचा मसाला केलेला आहे ऑलरेडी, त्याच्यात आलं लसूण पण घातलेलं आहे, म्हणून मी फक्त या गरम मसाल्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर वाटून घेत आहे. गरज वाटली त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. हा माझा कांदा खोबऱ्याचा मसाला वाटून घेतलेला आहे. हाच मसाला मी परत याच्यातला काढून थोडासा मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा फिरून घेणार आहे, म्हणजे डबल न होता आपल्याला एकच मसाला होऊन जाईल. हे बघा, मी दोन चमचे हा मी कांदा खोबऱ्याचा मसाला याच्यात घातला आहे. आता मी तो हा एकदा फिरवून घेणार आहे. हा बघा, असा मी कांदा खोबऱ्याचा मसाला सगळं एकत्र टोमॅटो आणि कोथिंबीर गरम मसाला बरोबर वाटून घेतलेला आहे. आपल्याला खोबरं जास्त घालायचं नाही, कारण मिसळ जी असते ती एकदम पाण्यासारखी पातळ असते, त्याच्यामुळे आपण खोबरं जास्त वापरायचं नाही, आपल्याला घट्ट बनवायचं नाही. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालायचं आहे. तेल आपल्याला जास्तच घालायचं आहे, कारण मिसळला खूप तवंग असतो, त्याची तर्री आली पाहिजे, म्हणून याच्यामध्ये पाच सहा टेबलस्पून तरी तेल घालायचं आहे. तर तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालत आहे. आता हे तडतडून द्यायचं आहे. हे बघा, आपलं जिरं मोहरी तडतडलं आहे. आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता आणि हा मसाला वाटलेला घालायचा आहे, हिंग घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. चांगला मीडियम फ्लेमवर आपण फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, आपले मसाले ऑलरेडी भाजलेले आहेत, त्यामुळे आपण याच्यामध्ये भाजतानाच याच्यामध्ये मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घालत आहे. आपला रेग्युलर मसाला मी दीड चमचा घालत आहे. तुम्ही तुमच्या टेस्टप्रमाणे तिखट घाला. ती मसाला आहे काश्मीरी रेड चिली पावडर एक चमचा टाकली आहे. आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, आपला मसाला चांगला फ्राय झालेला आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण उकडलेली मटकी घालायची आहे आणि आता ही दहा पंधरा मिनिटं छानपैकी शिजून द्यायची आहे. ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपण मटकी उकडताना पण मीठ टाकलं आहे, तरी तुम्ही टेस्ट करून मीठ टाका.
हे बघा, आपली मिसळ तयार झालेली आहे मस्तपैकी आणि छान तर्रीसुद्धा आलेली आहे. कलरसुद्धा बघा, ही अगदी चार माणसांसाठी भरपूर ही मिसळ होऊ शकते. अशी पातळ ठेवायची आहे, जास्त घट्ट ठेवायची नाही. बघा, याच्यात खोबरं जास्त टाकायचं नाही, अशीच पातळ आपल्याला सरसरीत ठेवायची आहे, कारण आपण याच्यामध्ये फरसाण टाकतो आणि फरसाण मग सगळं रस्सा शोषून घेतो आणि त्याच्यामुळे मग मिसळ छान लागते खायला. तर आपली ही मिसळ तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करत आहे. बटाट्याची भाजी करायची आहे, त्यासाठी आपल्याला थोडंसं अगदी दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम होऊन द्यायचं आहे. दोन च दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. आपल्या तर्रीमध्ये भरपूर तेल आहे, त्यामुळे भाजीला आपण जास्त तेल घालायचं नाही आहे. तर इथं मी थोडंसं पाव चमचा जिरं आणि पाव चमचा मोहरी घातली आहे. आता ही तडतडून द्यायची आहे. जिरं मोहरी तडतडली आहे. आता याच्यामध्ये मी एक छोटा अर्धा कांदा कापून टाकला आहे आणि फ्रेश कढीपत्ता घातला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातली आहे, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. थोडासा लालसर झाला की आपण याच्यामध्ये उकडलेले बटाटे घालणार आहोत. कांदा लाल झाला आहे. आता यामध्ये मी बटाटे घालणार आहे. तीन बटाटे मीडियम साईजचे उकडून घेतलेले आहेत आणि त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंसं मॅश करायचं आहे, पण अक्का पण ठेवायचा आहे, खूप मॅश करायचा नाही आहे. दोन मिनटं मोठ्या गॅसवर मिसळसाठी आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. तर ते झालं आणि मिक्स करून घ्यायचे आहे. आता मी गॅस बंद करत आहे.
मिसळ सर्व करताना आधी बटाट्याची भाजी घालायची आहे आणि त्याच्यानंतर आपण जी आमटी केली आहे मिसळची, ती मिसळची आमटी घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किती आमटी घालायची ती घालून घ्यायची आहे आणि भरपूर तर्रीसुद्धा घालायची आहे. वरून शेव घालायची आहे, कांदा घालायचा आहे, लिंबू पिळायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे. मी मिसळचं इथे ताट देखील रेडी केले आहे. इथे मी चार पाव पेल्यामध्ये ताक, मिसळ ठेवलेली आहे, पिवळी भाजी, शेव आणि कांदा लिंबू.